हॅलो एव्हरीवन, मी नीरज, आपला मेंटॉर आणि गाईड. ड्रीम अचिव्हर्समध्ये आपलं स्वागत आहे. मी घेऊन आलेलो आहे दोन हजार पंचवीस पासूनच्या आयोगाच्या म्हणजेच राज्यसेवा परीक्षेच्या नवीन अभ्यासक्रमानुसार अभ्यासाची स्ट्रॅटर्जी एक्झॅक्टली कशी असली पाहिजे. तर नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होईल. तर वेळ वाया न घालवता चला सुरू करूयात राज्यसेवा स्ट्रॅटर्जी अँड प्लॅनिंग. राज्यसेवेची सुरुवात करत असताना नेहमी मुख्य परीक्षेपासून म्हणजे मेन्सपासून सुरू करायला पाहिजे, कारण मेन्सचा जो सिलेबस आहे तो एकदम वास्ट आहे ॲज कम्पेअर्ड टू प्रिलिम्स. कारण प्रिलिम्सचा जर अभ्यास तुम्ही केला तर तुमचा फार थोडा आणि लिमिटेड अभ्यास होईल. त्यासाठी मेन्सचा अभ्यास करणं फार महत्त्वाचं ठरतं. ॲक्च्युली मेन्सचा सिलेबस जेव्हा तुम्ही कव्हर करता तेव्हा तुमचा खूप डायमेन्शन जे असतात ते ओपन होतात. तुम्हाला एक्झाम एक्झॅक्टली आहे काय हे समजायला सोपं जातं आणि त्यासोबतच तुमचा प्रिलिम्सचा अभ्यास आपोआप होऊन जात असतो. यामध्ये सर्वात सुरुवातीला जर पाहायला गेलं तर तुम्ही कोणत्या सब्जेक्टपासून सुरुवात करायला पाहिजे, तर पॉलिटी आणि इकॉनॉमी. हो, पॉलिटी आणि इकॉनॉमी हे मुख्य परीक्षेच्या पेपर दोन आणि तीनमध्ये म्हणजे जी एस टू आणि जी एस थ्रीमध्ये तुम्हाला पॉलिटी आणि इकॉनॉमिक्स पाहायला भेटतात. याचा फायदा काय आहे? याचा फायदा असा आहे की जेव्हा तुम्ही हे दोन सब्जेक्टवरती कमांड मिळवता किंवा तुम्ही या दोन सब्जेक्टचा अभ्यास करता तेव्हा तुम्हाला करंट अफेअर्स समजायला सोपं जातं. हो, कारण आयोग जेव्हा केव्हा प्रश्न विचारतो तो प्रिलिम्स असो का मुख्य परीक्षा असो, या दोन्हीला करंटला फोकस करूनच प्रश्न विचारत असतो. कारण आता करंटचे क्वेश्चन्स एक्झॅक्टली अवॉर्ड्स वगैरे हे जे असतात ते म्हणजे स्पेशल फॉर करंट अफेअर्ससाठी ते क्वेश्चन वेगळे असतात. बेसिकचे जे क्वेश्चन असतात ते सुद्धा तुमचे करंट बेसच असतात. त्यामुळे मुख्य परीक्षेचा अभ्यास होणं फार गरजेचं आहे. हे झाल्याच्या नंतर तुमच्या हे लक्षामध्ये येईल की जी एस वन, टू आणि थ्री यामधले खूप सारे असे टॉपिक आहेत जे रिकरिंग आणि रिपीटेडली तुम्हाला पाहायला मिळतात. जसं गरिबी असेल, एम्प्लॉयमेंट असेल, ह्या खूप सारी गोष्टी किंवा ह्या खूप सारे सब्जेक्टमधले जे टॉपिक्स आहेत ते एकमेकाला इंटरलिंक आहेत. याच्यामुळं तुम्हाला इतर सब्जेक्ट समजायला पण खूप मदत होईल. त्यामुळे हे फार महत्त्वाचं ठरतं की जेव्हा केव्हा तुम्ही राज्यसेवेचा अभ्यास सुरू करताय तेव्हा मेन्सपासून सुरू करायला पाहिजे. इवन तुमचा ऑप्शन अजून ठरलेला नसेल किंवा ठरवत असाल तर तो ऑप्शनल ठरवण्यासाठी पण तुम्हाला मेन्सच्या सिलेबसची किंवा मेन्सच्या केलेल्या अभ्यासाची मदत होते. ऑप्शनल डिसाईड करायची घाई करू नये जोपर्यंत तुमचा मेन्सचा बऱ्यापैकी अभ्यास होत नाही. विशेष करून मेन्सचा अभ्यास करत असताना तुम्ही आन्सर रायटिंग हे पहिल्या दिवशीपासून स्टार्ट करायला पाहिजे. आता आन्सर रायटिंग करणं काही लोकांना डिफिकल्ट वाटतं किंवा जमत नाही, अशा खूप साऱ्या गोष्टी असतात किंवा खूप जणांना भीतीसुद्धा वाटते. तर तुम्ही जोपर्यंत सुरुवात करणार नाही तोपर्यंत तुम्हाला आन्सर लिहायला जमणार नाही. तर मग याची जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करणार नाही तोपर्यंत ते तुम्ही त्यामध्ये स्किल अवगती करू शकणार नाही. त्यासाठी तुम्ही मेन्सचं जे काही प्रिपरेशन करत आहात ते प्रिपरेशन करत असताना जो कोणता टॉपिक तुम्ही कव्हर केला आहे त्या टॉपिकवरती तुम्ही एक सेल्फ ड्रिव्हन क्वेश्चन तयार केले पाहिजे, स्वतःहून काही क्वेश्चन त्यावरती तयार केले पाहिजे आणि त्याचं आन्सर राईट केलं पाहिजे. किंवा सगळ्यात सोपं असं की तुम्ही जे काही टॉपिक वाचलात त्या टॉपिकला तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे असं समजून जर तुम्ही ते टॉपिक लिहायला हातात घेतलात तर तुमचं रायटिंग स्किल हळूहळू वाढायला तुम्हाला मदत करेल. मी एक डेडिकेटेड व्हिडिओ रायटिंगवरती घेऊन येणार आहे, या एक दोन नेक्स्ट व्हिडिओमध्ये कदाचित ते होऊन जाईल, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. त्या व्हिडिओवरून तुम्हाला खूप आयडिया येऊन जाईल आणि तुमच्या मनातली शंका किंवा भीती जी आहे की मेन्सचे आन्सर रायटिंग करताना खूप प्रॉब्लेम येतो, तो प्रॉब्लेम तुम्हाला बिलकुल राहणार नाही. एकदम इझिली आणि सोप्या पद्धतीने ते होऊन जाईल. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, रिसोर्स कोणते वापरावे. खरं तर रिसोर्स असं म्हणण्यापेक्षा मी मी हे म्हणेल की टॉपिक कोणते वापरायचे किंवा कोणत्या टॉपिकवरती अभ्यास करायचा, कारण सिलेबस पाहिला तर खूप वास्ट सिलेबस आहे. पूर्ण सिलेबसवरती आयोग क्वेश्चन विचारत असं काही नक्की आहे का, तर असं काही नक्की नाही आहे. त्यामुळं एक्झॅक्टली आयोग कोणते प्रश्न विचारतो, काय विचारतो हे समजण्यासाठी तुम्हाला प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स पाहणं आवश्यक आहे. प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन तुम्हाला एक मार्गदर्शन देतं, एक रोडमॅप देतं की एक्झॅक्टली तुम्हाला काय वाचायचं आहे. यामुळं तुमची अभ्यासाची स्ट्रॅटर्जी एकदम नीट नेटकी आणि सरळ to the point to the examination अशी तयार व्हायला तुम्हाला हेल्प होईल. मग एक्झॅक्टली कोणते पी वाय क्यू किंवा एक्झॅक्टली कोणते प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघायचे, तर प्रिलिम्स आणि मेन्स. प्रिलिम्स आणि मेन्सला मागील पाच ते सहा वर्षामध्ये जे काही पेपर झालेले आहेत त्या पेपर्सचे टॉपिक्स काढायचे, ते टॉपिक सब्जेक्ट वाईज डिवाइड करून घ्यायचे आणि तितकेच टॉपिक सुरुवातीला स्टडीसाठी हाती घ्यायचे. हे टॉपिक्स वाचत असताना सिलेबस सोबत ठेवायचा. सिलेबसमधल्या कोणत्या हेडिंगच्या अंडर कोणता टॉपिक एक्झामला विचारण्यात आलेला आहे तो टॉपिक काढून त्या रिसोर्स बुकमध्ये किंवा जो कोणता रेफरन्स बुक असेल त्यातून तोच टॉपिक काढून वाचलं पाहिजे. हे मी का सांगतो, हे मी यासाठी सांगतो की रिसोर्सेस बुक किंवा रेफरन्स बुक जेव्हा तुम्हाला सांगल्या जातात, खूप सारे यूट्यूब चॅनल आहेत ज्याच्यावर तुम्हाला रेफरन्स बुक रेफर केलेले असतात, पण तिथं प्रॉब्लेम असा होतो की ते बुक्सची जर तुम्ही साईज बघितली तर इतके मोठे मोठे असतात की तेवढं अख्खं पुस्तक बघितलं कीच माणसाची तारांबळ उडते की हे संपणार कधी, बरोबर. तर पूर्ण पुस्तक कधी वाचायचं नसतं, आयोग काय विचारतं याची पहिले स्ट्रॅटर्जी करून घ्यायची आणि त्यानंतरच ते पुस्तकं आणि त्या पुस्तकातला तो पर्टिक्युलर टॉपिक आपण सिलेक्ट करून वाचायचा असतो. ही ॲक्च्युली मेन स्ट्रॅटर्जी आहे राज्यसेवेचा अभ्यास करण्याची. आता रेफरन्स बुकमध्ये तुम्ही काय पाहता, तर बेसिकली काही रेफरन्स बुक मी सजेस्ट करू इच्छितो किंवा एक्झाम्पल म्हणून आपण घेऊयात. जसं की पॉलिटिक्ससाठी एम लक्ष्मीकांत झालं आणि इकॉनॉमीसाठी रमेश सिंग हे दोन पुस्तकं रेफर केली जातात. हे दोन्ही पुस्तकं तुम्हाला मराठी आणि इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये अवेलेबल आहे. आता यानंतर विषय येतो ऑप्शनलचा. तर ऑप्शनल कसं सिलेक्ट करायचं? आता ऑप्शनल सिलेक्ट करण्याचे दोन पद्धती सांगितलेल्या आहेत किंवा दोन पद्धती नॉर्मली सगळेजण फॉलो करतात. फर्स्ट पद्धत म्हणजे जेव्हा तुम्ही जी एसचा अभ्यास करता मेन्सचा, मेन्सचा जी एस अभ्यास झाल्यानंतर तुम्हाला बऱ्यापैकी सगळ्या सब्जेक्टची ओळख झालेली असते. या सर्व सब्जेक्टची ओळख झाल्याच्या नंतर नेमका तुम्हाला कोणत्या सब्जेक्टमध्ये इंटरेस्ट आहे किंवा कोणता सब्जेक्ट तुम्हाला व्यवस्थित समजत आहे हे तुम्हाला कळेल आणि त्यानंतर तुम्ही त्या जी एसच्या रिलेटेड असलेले किंवा जी एसमध्ये असलेले टॉपिक्समधला एखादा ऑप्शन म्हणून निवडू शकता. ही झाली फर्स्ट स्ट्रॅटजी. याच्या व्यतिरिक्त तुमचा एरिया ऑफ इंटरेस्टच्या व्यतिरिक्त अजून एक गोष्ट म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन. जर का तुमचं ग्रॅज्युएशन एका विशेष अशा सब्जेक्टमध्ये झालेला असेल आणि तो सब्जेक्ट जर का मेन्सला असेल आणि तुम्ही त्याच्यामध्ये चांगले असाल, गुड असाल, तर तुम्ही तो सब्जेक्ट तुमचा ऑप्शनल म्हणून निवडू शकता. खूप जणांचं असं म्हणणं असतं की जे ऑप्शनल सब्जेक्ट आहेत ते फार डिफिकल्ट आहेत किंवा अवघड आहेत किंवा याच्यातला सोपा कोणता, याच्यामधला खूप सोपा कोणता, असं खूप सारे प्रश्न विचारत असतात. तसं पाहायला गेलं तर कोणताच ऑप्शन हा सोपा नाही आणि कोणताच ऑप्शन हा अवघड नाही आहे. हा सगळा तुमचा एरिया ऑफ इंटरेस्ट आणि तुमच्या रायटिंग स्किलवरती डिपेंड करतं किंवा तुमच्या इंटरेस्टवरती डिपेंड करतं पूर्णपणे. तर तुम्ही आवडीनं तो टॉपिक घेतला, आवडीनं तो सब्जेक्ट घेतला तर तुम्हाला तो समजायला, अंडरस्टँड करायला, लिहायला व त्यामध्ये चांगले मार्क घ्यायला हेल्प होणार. आता ह्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक असतो करंट. कारण करंट हा मेन बेस असतो आयोगाच्या पेपर सेट करण्यामागे. त्यामुळे करंट अफेअर्स समजणं आणि कोणते करंट अफेअर एक्झॅक्टली वाचायचे, कारण जेव्हा तुम्ही जो कोणता रेफरन्स तुम्ही वापरता, रेफरन्स बुक्स म्हणा किंवा रेफरन्स व्हिडिओ म्हणा, जेव्हा वापरत असता तेव्हा एक्झॅक्टली कोणते न्यूज घ्यायचे आणि कोणते न्यूज एलिमिनेट करायचे, स्किप करायचे, हा फार महत्त्वाचा पार्ट आहे न्यूज बघत असताना किंवा करंट अफेअर्सचा अभ्यास करत असताना. तुमचा जी एसचा अभ्यास झाल्यानंतर किंवा तुमचा जी एसचा अभ्यास होत होत असताना तुम्ही करंट अफेअर्ससाठी न्यूजपेपर्स हे रेग्युलर वाचले पाहिजे. कोणतेही रेफरन्स बुक सजेस्ट करण्यापेक्षा मी असं म्हणेल की न्यूजपेपर रेग्युलरमध्ये वाचा. न्यूजपेपरमध्ये एक्झॅक्टली जे गव्हर्नमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं इम्पॉर्टंट असलेले किंवा सोशली इम्पॉर्टंट असलेले ज्या गोष्टी असतात, न्यूज असतात, त्या पेपरमध्ये असतात किंवा कॉन्ट्रोवर्सी असते, हे असते, पॉलिटिकल न्यूज सोडून. ठीक आहे, तुम्हाला एक्झॅक्टली आयोग कोणत्या पद्धतीनं प्रश्न विचारेल किंवा कोणत्या टॉपिकवर विचारण्याची शक्यता जास्त आहे हे समजायला, हे अनालाइज करायला सोपं जाईल. सगळ्यात महत्त्वाचं इथं अजून एक गोष्ट सांगण्यासारखी आहे की करंट अफेअरमध्ये तुम्ही मेन्सचा अभ्यास करत असताना करंट अफेअरमध्ये जे काही तुम्हाला पॉईंट्स भेटत आहेत त्या पॉईंट्सचा तुमच्या आन्सर रायटिंगमध्ये तुम्ही लगेच इन्क्लूड करत जा, जेणेकरून तुमच्याकडे एक परिपूर्ण आन्सर रेडी होऊन असेल. कारण कसं आहे, जेव्हा केव्हा तुम्ही आन्सर रायटिंग करता तेव्हा फक्त त्या टॉपिकबद्दलच फक्त इन्फॉर्मेशन लिहून चालणार नाही किंवा तुमचं उत्तर इतकं भार जसं वाटणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला हे फार गरजेचं ठरते की तुम्ही तो टॉपिक करंटशी कसं रिलेट करता आणि करंटचे एक्झाम्पल त्यामध्ये कसे ॲड करता. हे करंटचे एक्झाम्पल त्याच्यात ॲड केल्यानंतर तुमच्या टॉपिकला किंवा तुमच्या आन्सरला एक चांगलं वजन येतं. ठीक आहे, तुमचं आन्सर इतरांपेक्षा वेगळं दिसतं. करंट अफेअर्सचा अभ्यास एक्झॅक्टली कसा करायचा किंवा करंट अफेअर्स वा बघत असताना न्यूजपेपर कसा वाचायचा याच्यावरती मी एक डेडिकेटेड व्हिडिओ घेऊन येणार आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही नंतर पाहू शकता. आणि काही एक्स्ट्रा टिप्स, जेव्हा केव्हा तुम्ही आन्सर रायटिंग करत असाल तेव्हा एक आन्सर रायटिंगचा एक पॅटर्न असतो, जसं की इंट्रोडक्शन, मेन बॉडी आणि कन्क्लुजन. या तीन पार्टमध्ये आन्सर लिहायची सुरुवात करा. हळूहळू तुमचं मध्ये इम्प्रूव्हमेंट जशी जशी होईल तसं तुम्ही अजून वेगवेगळ्या पद्धती यूज करू शकता, जसं की त्यामध्ये फ्लो चार्ट असेल, डायग्राम असतील, ठीक आहे. ह्या गोष्टी यूज करून तुम्ही आन्सरला अजून क्रिएटिव्ह पद्धतीनं लिहू शकता. जितकं आन्सर छान क्रिएटिव्ह दिसेल, जितकं त्या एक्झामिनरला तुमचं आन्सर चेक करताना गोष्टी सोप्या होऊन जातील, तितके तुम्हाला चांगले मार्क पडतात, एवढं लक्षात असू द्या. यानंतर अजून एक टिप अशी की जेव्हा केव्हा तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर नोट्स काढायचे का नाही काढायचे, it is complete depending on you. तुम्हाला नोट्स काढणं किती सोयीस्कर जातं की किती सोपं जातं किंवा किती अवघड जातं किंवा किती टाईम कन्झ्युम आहे हे तुमच्या अभ्यासावर डिपेंड आहे किंवा तुमच्या स्ट्रॅटर्जीवर डिपेंड आहे. मी तर मोस्टली हे सजेस्ट करेल की जो कोणतं बुक तुम्ही वापरत आहात त्या बुकवरती वेगवेगळ्या कलर पेन्सने तुम्ही तिथं नोट्स काढत किंवा अंडरलाईन करत, हायलाईट करत तुम्ही तुमचे नोट्स बनवत जा, जेणेकरून नेक्स्ट टाइम जेव्हा केव्हा तुम्ही रिव्हिजनला ते घ्याल तर तुम्हाला सगळा डाटा तुमच्यासमोर असेल. जर वाचत असताना काही कन्फ्युजन असेल, समजलं नाही तर तुमचं रिसोर्स तुमच्यासमोर असतो आणि ते लगेच लगेच वाचून तुम्हाला करेक्शन करून घेता येतं. त्यामुळे हे जास्त बेटर राहील की तुम्ही तुमचं जे काही रेफ-, रेफरन्स बुक वापरत आहात त्या रेफरन्स बुकवरतीच अंडरलाईन करून तुम्ही तुमचे नोट्स बनवा. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं प्रिलिम्स. प्रिलिम्ससाठी जेव्हा तुम्ही मेन्सचा अभ्यास कंप्लीट करता किंवा तुमचा मेन्सचा अभ्यास बऱ्यापैकी झालेला असतो, ऑप्शनलचा अभ्यास बऱ्यापैकी झालेला असतो, तर हा अभ्यास केव्हापर्यंत करायचा, तर प्रिलिम्सची ॲड येईपर्यंत. जेव्हा प्रिलिम्सची ॲड येते, प्रिलिम्सची ॲड आल्यापासून तुमची प्रिलिम्स होईपर्यंत तुम्ही टेस्ट सिरीजवरती फोकस करायचा. टेस्ट सिरीजवरती फोकस, रिव्हिजनसाठी बनवलेले नोट्स आणि करंट अफेअरचे रिव्हिजन, या तीन गोष्टी तुम्ही प्रिलिम्सची एक्झाम होईपर्यंत कंटिन्युअसली फोकस ठेवून त्याच्यावर चिंतन मनन केलं पाहिजे. हीच तुमची एकदम बेस्ट आणि परफेक्ट स्ट्रॅटर्जी राहणार आहे. राज्यसेवा परीक्षेच्या प्रिपरेशनसाठी जी स्ट्रॅटर्जी असायला पाहिजे ती सगळी मी तुम्हाला एक्सप्लेन केलेली आहे. त्या व्यतिरिक्त अजून काही तुम्हाला शंका असेल, काही विचार असतील, काही गोष्ट असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करा, मी त्याचा नक्कीच रिप्लाय देईल. आणि भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत have a nice day.